नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट, शेतजमिनींचे व्हिडिओ तसेच NA प्लॉटिंगचे व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघायला मिळतील. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच सर्वात स्वस्त बजेट प्रॉपर्टी या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्ही परचेस करू शकता आणि पूर्ण विश्वासाने पूर्ण जागेचे डॉक्युमेंट क्लिअर असलेल्याच जागेंचे व्हिडिओ, कागदपत्र क्लिअर असलेल्या जागेंचे व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघायला मिळतील. तर मंडळी, न विसरता चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही जागा आहे. टोटली 10 एकरचा प्लॉट आहे. पूर्ण ही शेत जमीन पूर्ण प्लेन सपाट जमीन आहे. जांबा दगड आणि माती असा मिक्स प्लॉट आहे. काही ठिकाणी प्युअर माती आहे, काही ठिकाणी जांबा दगड आहे. असा हा प्लॉट टोटली 10 एकरची जागा आहे. पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा, वर्ग 1ची जमीन आहे. क्लिअर टायटल असलेली जागा आहे. 10 एकरचा प्लॉट आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जागा शेतीची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नाही आहे त्या लोकांना शेतकरी दाखला या ठिकाणी 21 दिवसामध्ये शेतकरी दाखला मी बनवून देत असतो. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी संपर्क करू शकता किंवा ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नाही आहे त्या लोकांना आम्ही या ठिकाणी जागा खरेदी करून त्याच्यावर जो शेतकरी दाखला आहे तो कन्वर्ट करून या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी कोणतीही फसवणूक तुमची या ठिकाणी होणार नाही याची पूर्ण काळजी मी या ठिकाणी घेत असतो. तर नक्कीच माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तसेच मंडळी, ही जागा 10 एकरचा प्लॉट आहे. आंबा शेती तसेच काजू शेती तुम्हाला करायची असेल, तसेच पायनॅपल असेल, चिकू, पेरूची लागवडसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे होऊ शकते. तसेच पायनॅपलची लागवड या ठिकाणी चांगली होऊ शकते. पूर्ण प्लेन सपाट प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने या ठिकाणी तुम्ही मोठीची मोठी अशी शेती या ठिकाणी करू शकता. तसेच जांभूळ, आवळा, सुपारी, नारळ अशा वेगवेगळ्या झाडांची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि भरघोस उत्पन्न या शेतीमधून तुम्ही घेऊ शकता. तसेच तुम्ही या ठिकाणी एखादं आपलं शेतघर या ठिकाणी बांधू शकता. आणि प्युअर ऑक्सिजन या ठिकाणी 100% प्युअर ऑक्सिजन या भागामध्ये तुम्हाला मिळू शकतो. आजूबाजूला कारखाने नाही आहेत, प्रदूषित वातावरण नाही आहे, त्याच्यामुळं पूर्ण प्युअर 100% प्युअर ऑक्सिजन या भागामध्ये आहे. आणि पूर्ण असा प्लेन प्लॉट आहे. तुम्हाला या ठिकाणी शेतीविषयक व्यवसाय, तुमच्या आवडीचा कोणताही शेतीविषयक व्यवसाय तुम्ही या ठिकाणी करू शकता. तसेच औषधी वनस्पती असतील, आयुर्वेदिक औषधामध्ये जी वापरली जाणारी औषधी वनस्पती आहेत त्या तुम्ही या ठिकाणी त्यांची लागवड करू शकता. इतर तुम्हाला कोणतंही प्लांटेशन करायचं असेल, चंदन असेल, सागवन असेल किंवा काळी मिरी लागवड असेल, जायफळ लागवड असेल, तीसुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. अशा योग्यतेची ही जागा आहे. मुख्य म्हणजे ही जागा वस्तीमध्ये आहे, भर वाडी वस्तीमध्ये आहे, आजूबाजूला वाडी वस्ती आहे. प्लॉटला पूर्ण डिमार्केशन तुम्हाला या ठिकाणी करून दिलं जाणार आहे. पूर्ण जागेला मार्किंग तुम्हाला या ठिकाणी करून दिली जाईल. पूर्ण प्लॉट हा तुम्हाला मोजणी करून दिला जाणार आहे. तसेच या जागेमध्ये तुम्हाला कोणतीही लागवड करायची असेल त्यासाठी जी पण लागेल ती मदत तुम्हाला या ठिकाणी आम्ही देऊ शकतो. तसेच ही जागा वर्ग 1ची आहे, सातबारा क्लिअर टायटल असलेली जमीन आहे, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असं या जागेचं स्वरूप आहे. पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येताय, या जागेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय तर तुम्हाला 4 ते 5 तास या ठिकाणी तुमच्या कारने पोहोचण्यासाठी या ठिकाणी लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातनं तुम्ही या जागेपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला 3 ते 3.5 तास या ठिकाणी तुम्हाला लागू शकतात. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेतजमिनी स्वस्त आणि चीप बजेटमध्ये तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्कीच हा माझा यूट्यूब चॅनल आहे, त्याला भेट द्या. आणि ह्या जागेचा जो रेट आहे तो तुम्हाला या ठिकाणी मी शेवटला सांगणार आहे. या जागेची किंमत तुम्हाला अगदी रिजनेबल करून दिली जाणार आहे. या ठिकाणी व्हिडिओमध्ये जरी मी ही जागेची किंमत सांगितली नसेल तरी तुम्ही फोन करून, तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून या जागेची किंमत फायनल करू शकता. तसेच जागा ही अप्रतिम आहे, अगदी स्वस्त आणि प्लेन ग्राउंड, मैदान सपाटी जमीन आहे, कुठेही चढ उतार नाही आहे, पूर्ण मैदानी जागा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मार्केशन डिमार्केशन करण्यासाठी कोणतीही अडचण नाही आहे. प्लॉट डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला कोणतीही अडचण नाही आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी प्लॉटिंग प्रोजेक्टसुद्धा उभारू शकता.
बंगलो प्रोजेक्ट या ठिकाणी तुम्ही उभारू शकता. तसेच आपल्या प्लॉटपासून वैद्यकीय, शैक्षणिक सुविधा जवळपास आहेत. आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे फक्त मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुख्य बाजारपेठ जी आहे तालुक्याची, ती मेन बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे. गाव वस्तीची जी बाजारपेठ आहे ती जवळपास आहे. म्हणजे अशा प्रकारे शैक्षणिक, वैद्यकीय सुविधा, तसेच मुख्य बाजारपेठ, लाईट कनेक्शन, पाणी या ठिकाणी कुठेही तुम्ही बोरवेल खोदलात तर तुम्हाला या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात भेटू शकतं. जमिनीमध्ये कुठेही बोरवेल खोदा, विहीर खोदा, तुम्हाला या ठिकाणी 50 ते 60 फुटावर आतमध्ये जमिनीमध्ये पाणी मिळू शकतं. तर अशा प्रकारची जागा चीप रेटमध्ये, अगदी स्वस्त बजेटमध्ये नक्कीच तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता. तर वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, सुंदर प्लॉट आहे, या जागेला भेट द्या. तसेच जागेची इतर माहिती घ्या, व्हिजिट बुक करा आणि ही शेतजमीन विकत घ्या. तर मंडळी, अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती घ्या. तसेच माझ्या जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.